रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipe मध्ये. आज आपण करत आहोत ब्रेड आणि दुधापासून मस्त असं थंडगार डेझर्ट. आता उन्हाळा सुरू आहे तर हे बघा, घरातला प्रत्येकच जण आवडीने खाणार आहे आणि चवीला फार छान लागतं आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे, तसेच पौष्टिक देखील आहे. आता काय करायचं, प्रथम मी एका पातेल्यामध्ये साधारण पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा लिटरला जास्त आणि एक लिटरला कमी अशा पद्धतीने. त्या दुधावर जी साई आलेली होती ती देखील मी घेतलेली आहे या दुधामध्ये आपल्या. आता ते व्यवस्थित असं आपण उकळून घेणार आहोत. ते उकळत असताना कंटिन्यू एक पाच मिनिट हलवून घ्यायचं, जेणेकरून त्यावरती जी साई आहे, असं व दुधावरती आलेली साई जी आपण टाकलेली आहे ते पूर्णपणे दुधामध्ये विरघळेल. आता साईडला दूध उकळत आहे. एका साईडला मी एक पाच ते सहा चमचे आपलं थंड दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये एक दीड चमचा मी कस्टर्ड पावडर टाकणार आहे. एक दीड ते दोन चमचे साधारण मी ते कस्टर्ड पावडर टाकलेले आहे. हे बघा, कमी जास्त झालं प्रमाण त्याला काही फरक पडत नाही, पण कस्टर्ड पावडर टाकताना नेहमी रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं, नाहीतर त्याच्या बघा गुठळ्या होतात. आता ते व्यवस्थित असं कस्टर्ड पावडर त्यामध्ये मिक्स करून घेतली. साईडला इथे बघा दूध देखील उकळलेलं आहे आपलं. इथे मस्त असं दुधाला उकळी आलेली आहे. आता दूध उकळल्यानंतर प्रथम मी त्यामध्ये एक दोन चमचे मिल्क पावडर टाकत आहे आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. बघा, मंद आचेवर म्हणजे ग्लास गॅसचा फ्लेम मी लो केलेला आहे आणि आता ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मिल्क पावडरच्या शक्यतो गुठळ्या होत नाहीत, परंतु गरम दुधामध्ये आपण टाकलेलं आहे त्यामुळे ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून ते दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आता ते व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर कस्टर्ड पावडर टाकलेलं जे दूध होतं ते अजून एकदा हलवून घ्यायचं आणि त्या दुधामध्ये टाकून घ्यायचं. आता व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर टाकली ना दुधाला पटकन असा दाटसरपणा येतो, त्यामुळे ते कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर कंटिन्यू दूध हे हलवत राहायचं, नाहीतर ते खाली तळाला बघा करपलं देखील जातं. इथे बघा मी एक दीड दोन चमचे कस्टर्ड पावडर आणि एक दीड दोन चमचे मिल्क पावडर टाकलेले आहे.
ते आता व्यवस्थित असं हलवून घेतल्यानंतर इथे मी एक अर्धी वाटी काजू घेतले होते आणि ते व्यवस्थित असे मी बारीक करून घेतलेले आहेत. हे साहित्य कशासाठी टाकलेलं आहे तुम्हाला सांगते, कारण दूध आपल्याला घट्ट असं बनवायचं आहे, दाटसर असा दुधाला दाटसरपणा आला पाहिजे म्हणून हे आपण साहित्य टाकत आहोत. इथे जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही जास्तीचं काजू वापरू शकता किंवा काजू नसतील तर जास्तीची तुम्ही कस्टर्ड पावडर वापरू शकता किंवा मिल मिल्क पावडरीचा देखील जरासा जास्त वापर केला तर दुधाला पटकन दाटसरपणा येतो. परंतु इथे पौष्टिकही झालं पाहिजे आणि टेस्टी देखील झालं पाहिजे, म्हणून मी जराशी कस्टर्ड पावडर, जरासं मिल्क पावडर आणि जरा जास्त काजू वापरलेले आहेत. काजू बारीक करून टाकले ना तरीही दुधाला पटकन दाटसरपणा येतो आणि त्याची चव देखील खूप छान लागते. आता ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी त्यामध्ये विलायची पावडर टाकून घेतली आणि एक चार चमचे साधारण साखर टाकलेली आहे. इथे बघा काजूला सुद्धा थोडासा गोडवा असतो, कस्टर्ड पावडर देखील थोडीशी गोड असते आणि मिल्क पावडर देखील गोड असते, त्यामुळे त्या अंदाजे साखर कमी जास्त करायची आहे. किंवा तुम्ही साखर जर अशी टेस्ट करून देखील तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्या प्रमाणात टाकू शकता. आता ते दूध जे तयार झालेलं होतं ते मी साईडला थंड होण्यासाठी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून ते पटकन थंड होईल. आता एक पॅन घेतलेला आहे, तो पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. साईडला मी ब्रेड घेतलेला आहे. ब्रेडचे जे कडा आहेत आपल्या ब्राऊन कलरच्या ते मी काढून घेते. ह्या कडा जरी तुम्ही नाही काढून घेतल्या तरीही चालेल, परंतु मी इथे मी व्यवस्थित अशा त्याच्या कडा ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. तर जेवढा तुम्हाला ब्रेड हवा आहे, साधारण एक पाऊण लिटर दुधासाठी आठ ब्रेडचे पीस पुरेसे असतात. आता ते ब्रेड जे आहेत त्या पॅनमध्ये मी तूप टाकलं आणि ते आता ब्रेड व्यवस्थित असे ब्राऊन होईपर्यंत आपण व्यवस्थित असे ते भाजून घेणार आहोत. शक्यतो तुपात आपण हे ब्रेड भाजायचे आहेत, तेलामध्ये टाकले भाजले तर त्याचा थोडासा बघा वेगळा वास येतो, कारण आपण दुधामध्ये हे ब्रेड टाकणार आहोत, म्हणून शक्य होईल तेवढं आपण तुपामध्ये किंवा बटर वापरलं तरीही दे चालेल. आता बघा एका साईडनं ब्रेड व्यवस्थित असा भाजलेला आहे, पलटलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने असा प्रेस करून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. तर ते व्यवस्थित भाजल्यानंतर मी ते काढून घेतले आणि बाकी देखील जे चार पीस होते ब्रेडचे ते देखील काढून घेतले. आता इथे मी एक कंटेनर प्लास्टिकचा घेतलेला आहे, माझ्याकडे काचेचा होता तो फुटलेला आहे, तर प्लास्टिकचा कंटेनर म्हणजे तो हवाबंद आहे, त्याचं झाकण जे आहे ते व्यवस्थित असं झाकलं जातं. असं एक प्लास्टिकचा कंटेनर घेतला मी. त्यामध्ये जे आपण दूध तयार केलेलं होतं काजू कस्टर्ड पावडर मिल्क पावडर टाकून, ते त्याला बघा छान असा दाटसरपणा आला आलेला आहे. प्रथम त्याची लेअर मी खाली टाकून घेतली आणि त्यानंतर या कंटेनरमध्ये बघा एका वेळी चार ब्रेडचे पीस बसतायत एका बाजूला, असे मी व्यवस्थित असे टाकून घेतले. आणि नंतर जे आपण दूध तयार करून घेतलेलं होतं ते त्यावरती अजून एक लेअर देऊन घ्यायची. दिसायला देखील सुरेख दिसतंय आणि चवीलाही खूप छान लागतं. आता उन्हाळा सुरू आहे तर नक्की ट्राय करून बघा. आईस्क्रीमला ऑप्शन छान असा आहे आणि अगदी घरच्या घरी होणार आहे, त्याला फारसा काही वेळ लागत नाही, साहित्य देखील जास्त असं लागत नाही. आता ते दूध टाक दूध टाकल्यानंतर अजून एक मी ब्रेडचा लेअर दिलेला आहे आणि नंतर जे राहिलेलं दूध होतं आपलं ते सर्व मी त्यावरती टाकून घेते. हे बघा दिसायला जरी आता थोडंसं त्याला असं दूध पातळ दिसत असलं तरी ते फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला असा छान असा दाटसरपणा येतो आणि अगदी आईस्क्रीमसारखं घट्ट होतं. तर त्याच्यावरून जरासे मी ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घेते. बघा व्यवस्थित असं हे सर्व मी सुकामेवावरून टाकून घेतलेलं आहे. दिसायला सुरेख दिसतंय, चवीलाही छान लागतं. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि आता बघा हे मी एक चार ते पाच तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. एक साधारण याला सात ते आठ तास फ्रीजमध्ये ठेवलं ना तर ते छान असं दाटसर आणि घट्ट असं होतं. परंतु एवढं काय मला हवं नव्हतं की जेणेकरून थोडंसं पातळ हवं, म्हणून मी एक तीन ते चार तासामध्ये हे काढून घेतलेलं आहे. दिसायलाही सुरेख दिसतंय, चवीलाही अप्रतिम असं लागतंय. आणि उन्हाळा म्हटलं की हे व्हायला पाहिजे. चला तर अजून एकदा सांगते, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर देखील करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.